सध्या सर्व जागी चर्चा सुरू आहे, ज्यांनी कोविशिल्ड वॅक्सिन घेतली आहे त्यांना हार्ट अटॅक, त्यानंतर रेस्पिरेटरी प्रॉब्लेम्स हे सगळे होऊ शकतात का? त्यानंतर भरपूरशा लोकांना असं वाटतंय की त्यांनी कोविशिल्डची वॅक्सिन घेतली आहे त्याच्यामुळे त्यांनी मरणार आता. त्याच्यामुळे ह्या सर्व मिथ्सवर विश्वास न ठेवता जे काही सत्य आहे ते जाणून घेऊ आज आपण. कोविशिल्ड हे वॅक्सिन तयार करणारी कंपनीने मान्य केलं आहे की जी कोविशिल्ड वॅक्सिन आहे ती वॅक्सिन घेतल्यानंतर काही सिव्हिअर प्रॉब्लेम्स दिसून येऊ शकतात. तर जर आकडा बघतो म्हटलं तर एक लाख जर संख्या असेल पॉप्युलेशन तर त्यातले फक्त सात किंवा आठ जणांनाच हा साईड इफेक्ट दिसून येतो. त्यामध्ये पण मृत्यूचं प्रमाण हे आपल्या इंडियामध्ये अगदी कमी आहे. जर तुमच्या मनात कोविशिल्ड वॅक्सिन घेतल्याबद्दल काही शंका असेल किंवा काही तुम्हाला लक्षण जाणवत असतील की तर तुम्ही नक्कीच डॉक्टरांना भेटा, डॉक्टरांच्या सल्ल्याने उपचार घ्या. त्यामुळे लवकरात लवकर तुम्ही आजार पण ठीक होईल आणि तुमच्या मनातली भीतीसुद्धा निघून जाईल. तर ही सर्व माहिती तुम्हाला कशी वाटली हे नक्की तुम्ही कमेंटमध्ये सांगा. Thank you.